राज्यात विधानसभा निवडणुकांचा निकाल लागला, महायुतीला बहुमत मिळालं, महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. पण इकडं महायुतीमध्ये मुख्यमंत्रीपदाचा तिढा सुटलेला नाही आणि तिकडं महाविकास आघाडीमध्ये पराभवाचं विश्लेषण करताना तीन अक्षरं सातत्यानं समोर येत आहेत, ती म्हणजे ईव्हीएम. महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांनी ईव्हीएमवर शंका घेतली, बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची मागणी केली. पण आता राज्यातल्या 30 उमेदवारांनी ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटच्या मतांची पडताळणी करण्यासाठी फेरमोजणीची मागणी केली आहे. विशेष म्हणजे यात फक्त महाविकास आघाडीचेच नाही तर भाजपचे सुद्धा एक पराभूत उमेदवार आहेत. पण उमेदवारांची मागणी नेमकी काय आहे, ही मोजणी होणार कशी आणि याचा निकालावर फरक पडणार का, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी अर्ज करणारे हे 30 उमेदवार आहेत कोण आणि त्यांच्या मतदारसंघातली स्थिती काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. पहिली जागा आहे वसईची. वसईमधून 2 उमेदवारांनी फेरमोजणीसाठी अर्ज केलाय. माजी आमदार आणि बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष हितेंद्र ठाकूर आणि काँग्रेसचे उमेदवार शिवाजी पाटील यांनी. इथून भाजपच्या स्नेहा दुबे या 77,553 मतं घेऊन 3,153 मतांच्या फरकानं निवडून आलेत. दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या हितेंद्र ठाकूर यांना 74,400 तर तिसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या शिवाजी पाटील यांना 62,324 मतं मिळाली आहेत. या बालेकिल्ल्यात ठाकूर यांचा पराभव हा मोठा धक्का मानला जातोय. त्यानंतर पुढची जागा आहे नालासोपाराची. इथून बविआचे माजी आमदार क्षितिज ठाकूर यांनी फेरमोजणीसाठी अर्ज केलाय. नालासोपारामध्ये भाजपच्या राजन नाईक यांनी 1,65,113 मतं मिळवत 36,875 मतांनी विजय मिळवला. तर दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या क्षितिज ठाकूर यांना 1,28,238 मतं मिळाली. बहुजन विकास आघाडीच्याच राजेश पाटील यांनी बोईसर विधानसभा मतदारसंघातून फेरमोजणीसाठी अर्ज केलाय. बोईसरमध्ये शिंदेंच्या शिवसेनेच्या विलास तरे यांनी 1,26,117 मतं मिळवत 44,455 मतांच्या लीडनं विजय मिळवला. दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या राजेश पाटील यांना 81,662 मतं मिळाली. थोडक्यात वसई विरारच्या तिन्ही जागांवर पराभूत झालेल्या बविआच्या उमेदवारांनी ईव्हीएमवर शंका घेतली आहे. विक्रमगड विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार सुनील भुसारा यांनी फेरमोजणीसाठी अर्ज केलाय. विक्रमगडमध्ये भाजपच्या हरिश्चंद्र भोये यांनी 1,14,514 मतं घेतली आणि 41,408 मतांनी विजय मिळवला. तर भुसारा यांना दुसऱ्या क्रमांकाची 73,106 मतं मिळाली आहेत. राहुरी विधानसभा मतदारसंघातून शरद पवार गटाचे उमेदवार आणि माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी फेरमोजणीसाठी अर्ज केलाय. राहुरीमध्ये भाजपच्या शिवाजीराव कर्डिले यांनी 1,35,859 मतं मिळवत 34,487 मतांच्या फरकानं विजय मिळवला.
तर दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या प्राजक्त तनपुरे यांना 1,01,372 मतं मिळाली. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून ठाकरे गटाच्या सुधाकर बडगुजर यांनी फेरमोजणीसाठी अर्ज केलाय. नाशिक पश्चिममध्ये भाजपच्या सीमा हिरे यांना 1,41,725 मतं मिळाली. त्यांचं लीड आहे 68,177. तर दुसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या बडगुजर यांना 73,548 मतं मिळाली. डोंबिवली विधानसभेतून ठाकरे गटाच्या दीपेश म्हात्रे यांनी अर्ज केलाय. इथं भाजपच्या रवींद्र चव्हाण यांना 1,23,815 मतं मिळाली आणि 77,106 मतांचं लीड घेऊन ते निवडून आले. तर दीपेश म्हात्रे 46,709 मतं घेऊन दुसऱ्या क्रमांकावर राहिले. उरणमधून ठाकरे गटाच्याच मनोहर भोईर यांनी फेरमोजणीसाठी अर्ज केलाय. उरणमध्ये भाजपच्या महेश बालदी यांनी 95,390 मतं मिळवली. त्यांचं लीड आहे 6,512 मतांचं. पण फेरमोजणीसाठी अर्ज करणाऱ्या भोईर यांना तिसऱ्या क्रमांकाची 69,893 मतं मिळाली आहेत. बालदी आणि भोईर यांच्यातला फरक हा 25,000पेक्षा जास्त आहे. कोल्हापुरात करवीरमधून काँग्रेसच्या राहुल पाटील यांनी फेरमोजणीसाठी अर्ज केलाय. करवीरमध्ये शिंदेंच्या शिवसेनेच्या चंद्रदीप नरके यांनी विजय मिळवला. त्यांना 1,34,528 मतं मिळाली. त्यांचं लीड फक्त 1,976 मतांचं आहे. कारण दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या राहुल पाटील यांना 1,32,552 मतं मिळाली आहेत. कोल्हापूर दक्षिणमधून काँग्रेसच्या Ruturaj Patil यांनी फेरमोजणीचा अर्ज केलाय. या मतदारसंघातून भाजपचे अमल महाडिक विजयी झाले. त्यांना 1,48,892 मतं मिळाली. त्यांचं लीड आहे 17,630 मतांचं. Ruturaj Patil यांना 1,31,262 मतं मिळाली आहेत. कोल्हापूर उत्तरमधून अपक्ष उमेदवार राजेश लाटकर यांनी सुद्धा अर्ज केलाय. इथे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार राजेश क्षीरसागर यांनी 1,11,085 मतं आणि 29,563 मतांचं लीड घेऊन विजय मिळवला. तर राजेश लाटकर इथं 81,522 मतं घेऊन दुसऱ्या क्रमांकावर राहिले. पुढची जागा आहे हातकणंगलेची. इथं काँग्रेसच्या राजूबाबा आवळे यांनी फेरमोजणीसाठी अर्ज केलाय. हातकणंगलेमधून जनसुराज्याच्या अशोक माने यांनी बाजी मारली. त्यांना 1,34,191 मतं मिळाली. तर लीड मिळालं 46,249 मतांचं. काँग्रेसचे राजूबाबा आवळे इथं 87,942 मतं घेऊन दुसऱ्या क्रमांकावर आहेत. कोल्हापूरमधलीच पुढची जागा आहे शिरोळची. इथं शाहू विकास आघाडीच्या राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी 1,34,630 मतं घेतली. त्यांचा 40,816 मतांनी विजय झाला. तर 93,814 मतं घेऊन दुसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या काँग्रेसच्या गणपतराव पाटील यांनी फेरमोजणीसाठीचा अर्ज केलाय. पुढचं नाव आहे ते म्हणजे balasaheb thorat यांचं. संगमनेरमधून 8 वेळा निवडून आल्यावर पराभूत झालेल्या balasaheb thorat यांनीही हा फेरमोजणीचा अर्ज भरलाय. संगमनेरमध्ये शिंदे गटाच्या अमोल खताळ यांना 1,12,386 मतं मिळाली आणि त्यांनी 10,560 मतांच्या लीडनं बाजी मारली. balasaheb thorat 1,01,826 मतांसह दुसऱ्या क्रमांकावर राहिले. थोरातांचा बालेकिल्ला ढासळण्याची चर्चा सगळ्या महाराष्ट्रात झाली.
पारनेर विधानसभा मतदारसंघात पराभव स्वीकारावा लागलेल्या राणी लंके यांनीही फेरमोजणीचा अर्ज केलाय. पारनेरमध्ये अजित पवार गटाचे काशीनाथ दाते यांना 1,13,630 मतं मिळाली. त्यांचा 1,526 मतांनी निसटता विजय झाला. राणी लंके यांना 1,12,104 मतं मिळाली आहेत. यानंतरची जागा आहे चिंचवडची. चिंचवडमध्ये दुसऱ्या क्रमांकावर राहिलेले शरद पवार गटाचे उमेदवार राहुल कलाटे यांनी फेरमोजणीसाठी अर्ज केलाय. इथून भाजपच्या शंकर जगताप यांना 2,35,323 मतं मिळाली. जगताप यांनी 1,03,865 मतांनी विजय मिळवला, तर कलाटे यांना 1,31,458 मतं मिळाली. जगतापांचा गड समजल्या जाणाऱ्या या मतदारसंघात पुन्हा एकदा जगताप कुटुंबातल्या सदस्यानंच बाजी मारली. पुढची जागा आहे पुणे कॅन्टोन्मेंटची. इथं भाजपच्या सुनील कांबळे यांनी पुन्हा एकदा विजय मिळवला. त्यांना 76,032 मतं मिळाली, तर 10,320 मतांचं लीड मिळालं. इथं काँग्रेसचे रमेश बागवे दुसऱ्या क्रमांकावर राहिले. त्यांना 65,712 मतं मिळाली. बागवे यांनी फेरमोजणीसाठी अर्ज केलाय. हडपसर विधानसभा मतदारसंघातून शरद पवार गटाच्या प्रशांत जगताप यांनी EVM VVPATच्या फेरमोजणीसाठी अर्ज केलाय. इथून अजित पवार गटाच्या चेतन तुपे यांनी 1,34,810 मतं मिळवत 7,122 मतांच्या फरकानं विजय मिळवलाय. तर जगताप यांना दुसऱ्या क्रमांकाची 1,27,688 मतं मिळाली आहेत. पुढची जागा आहे खडकवासला विधानसभा मतदारसंघाची. भाजपच्या भीमराव तापकीर यांनी 1,63,131 मतं आणि 52,322 मतांची आघाडी घेत इथे विजय मिळवला. 1,10,809 मतं मिळवत दुसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या सचिन दोडके यांनी इथं फेरमोजणीसाठी अर्ज केलाय. तर शिरूर विधानसभा मतदारसंघातून शरद पवार गटाच्या अशोक पवार यांनी फेरमोजणीचा अर्ज भरलाय. इथं अजित पवार गटाच्या माऊली कटके यांनी 1,92,281 मतं घेत 74,550 मतांनी बाजी मारली. तर अशोक पवार यांना दुसऱ्या क्रमांकाची 1,17,731 मतं मिळाली आहेत. ठाण्यातून ठाकरे गटाच्या राजन विचारे यांनी फेरमोजणीसाठी अर्ज केलाय. इथे भाजपच्या संजय केळकर यांना 1,20,373 तर राजन विचारेंना 62,120 मतं मिळाली. केळकरांनी इथे विचारेंपेक्षा 58,253 मतांचं लीड घेतलंय. त्यानंतर शरद पवार गटाचे उमेदवार फहाद अहमद यांनीही फेरमोजणीसाठी अर्ज केलाय. अणुशक्ती नगरमध्ये अजित पवार गटाच्या सना मलिक यांनी 3,378 मतांनी अहमद यांचा पराभव केला. मलिक यांना 49,341 तर अहमद यांना 45,963 मतं मिळाली आहेत. फेरमोजणीसाठी अर्ज केलेलं पुढचं नाव आहे ठाकरे गटाच्या नरेश मणेरा यांचं. ओवळा माजिवडा मतदारसंघातून मणेरा यांना 76,020 मतं मिळाली, तर त्यांच्या विरोधात शिंदे गटाचे प्रताप सरनाईक यांनी 1,84,178 मतं घेतली. मणेरा यांचा 1,08,158 मतांनी पराभव झाला.
एकनाथ शिंदेंच्या विरोधात कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातले ठाकरेंचे उमेदवार केदार दिघेंनीही फेरमोजणीसाठी अर्ज केलाय. दिघेंना इथे 38,343 तर एकनाथ शिंदेंना तब्बल 1,59,060 इतकी मतं मिळाली आहेत. या दोघांच्या मतांमधला फरक हा तब्बल 1,20,717 इतका आहे. यानंतरची जागा आहे नगर शहर विधानसभेची. इथे शरद पवार गटाच्या अभिषेक कळमकरांनी फेरमोजणीसाठी अर्ज केलाय. त्यांना 79,018 तर त्यांच्या विरोधात अजित पवार गटाच्या संग्राम जगताप यांना 1,18,636 मतं मिळाली आहेत. जगतापांचं लीड 39,618 इतकं आहे. कोपरगाव विधानसभेत शरद पवार गटाच्या संदीप वरपेंनी फेरमोजणीसाठी अर्ज केलाय. त्यांना 36,523 मतं मिळाली तर विजयी झालेल्या अजित पवार गटाच्या आशुतोष काळेंना 1,61,147 मतं मिळाली. या दोघांच्या मतांमधलं अंतर 1,24,624 इतकं आहे. तुमसरमधून शरद पवार गटाच्या चरण वाघमारेंनी फेरमोजणीसाठी अर्ज केलाय. त्यांना 71,508 तर विरोधात राष्ट्रवादीचे राजू कारेमोरे यांना 1,35,813 मतं मिळाली आहेत. कारेमोरेंनी वाघमारेंचा 64,305 मतांनी पराभव केलाय. ऐरोलीतून ठाकरे गटाचे MK Madhvi यांनीही फेरमोजणीसाठी अर्ज केलाय. मढवी यांना तिसऱ्या क्रमांकाची 38,576 मतं मिळाली आहेत तर भाजपच्या गणेश नाईक यांना 1,44,261 मतं मिळाली आहेत. या दोघांच्या मतांमधलं अंतर 1,05,685 इतकं आहे. कर्जत जामखेडमधून भाजपचे Ram Shinde यांनीही फेरमोजणीसाठी अर्ज केलाय. शरद पवार गटाच्या रोहित पवारांनी शिंदेंचा फक्त 1,243 मतांनी पराभव केलाय. पवारांना 1,27,676 तर राम शिंदेंना 1,26,433 मतं मिळाली आहेत. त्यामुळंच राम शिंदेंनी फेरमोजणीसाठी अर्ज केलाय. आता सगळे पराभूत उमेदवार हे महाविकास आघाडीचे असताना महायुतीतल्या भाजपकडून फक्त एकट्या राम शिंदेंनी फेरमोजणीसाठी अर्ज दाखल केल्यानं त्याची चांगली चर्चा होते. तर एकूण या 30 जणांनी फेरमतमोजणीसाठी अर्ज केलेत. आता फेरमोजणीची पद्धत नेमकी काय आहे ते बघूयात. मतदान फेरमोजणीसाठी फक्त दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाच्या उमेदवारांनाच अर्ज करता येतो. निकाल लागल्यानंतर 7 दिवसांच्या आत उमेदवारानं जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे अर्ज द्यायचा असतो. त्यानंतर जिल्हा निवडणूक अधिकारी मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांकडे हा अर्ज सादर करतात. त्यानंतर निकाल लागल्यानंतर 30 दिवसांच्या आत मुख्य निवडणूक अधिकारी हे अर्ज EVM ballot unit आणि VVPAT बनवणाऱ्या बेल आणि ECIL कडे सादर करतात आणि फेरमोजणीची प्रक्रिया सुरू होते. फेरमोजणीसाठी अर्ज केल्यानंतर मतदारसंघात जेवढी EVM machine वापरलीच असतील त्याच्या 5% मशीन्सची मोजणी पुन्हा करता येते. उदाहरणार्थ एखाद्या मतदारसंघात 300 EVMचा वापर झाला असेल तर 15 मशीन्सची फेरमोजणी करता येते. नेमक्या कोणत्या मशीन्स पुन्हा तपासाव्यात हे सांगण्याचा अधिकार अर्ज करणाऱ्याला असतो.
यासाठी प्रत्येक मशीन मागं 18% GSTसह 47,200 रुपये फी भरावी लागते. जर आक्षेप बरोबर असला आणि मतांच्या आकड्यात फरक दिसला तर हे पैसे परत केले जातात, पण तसं झालं नाही तर ही रक्कम निवडणूक आयोगाकडे जमा होते. आता प्रश्न राहतो तो या फेरमोजणीचा निकालावर काही परिणाम होतो का? तर ही फक्त फेरमोजणी आहे, म्हणजेच निकालाची पडताळणी करण्याची ही पद्धत आहे. या मोजणीनंतर जर मतांमध्ये खरंच फरक आढळला तर त्याच्या पुढची प्रक्रिया काय असणार याबाबत निवडणूक आयोग योग्य तो निर्णय घेऊ शकतो. त्यामुळं फेरमोजणीमध्ये तफावत असली तर त्याचा निकालावर परिणाम होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला फेरमोजणीच्या या संपूर्ण प्रक्रियेबद्दल काय वाटतं, याचा निकालावर परिणाम होऊ शकतो का, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.